वाटल्या पाहिजे तसं मला म्हणायचं आहे.
तर त्यांचं म्हणणं आहे की राजकीय निर्णय त्या घेतात. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री होण्याचा निर्णय, आदित्य ठाकरेंनी मंत्री होण्याचा निर्णय हा पूर्णपणे रश्मी ठाकरेंचा निर्णय होता.
त्या बाबतीत काय मी मला सांगता येणार नाही. मी काय तेव्हा नवीनच दोन हजार एकोणीस सालचं हे तुम्ही सांगताय, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पूर्वी काही महिने मी त्या पक्षामध्ये पुन्हा गेलो होतो.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्यावेळेला काय प्र प्रक्रिया घडली किंवा त्यावेळेला काय चर्चा झाली किंवा त्यावेळेला त्या निर्णयामध्ये त्यांनी काय सहभाग होता की नव्हता हे मला सांगणं कठीण आहे, कारण मी त्यावेळेला नुकताच त्या पक्षात गेलो होतो.
हम्म. हम्म.
मलाच मंत्री करतील असं वाटलं होतं, त्यामुळं मी त्यांना ते काय करतायत तिकडे माझं लक्ष नव्हतं.
मला ह्याच्याबद्दल म्हणजे परत बोलायचंच आहे, तुम्हाला मंत्री केलं नाही, पण तुम्ही आता मगाशी ना तो कोकणाचा उल्लेख केला की बाबा ते काय पूजा करतात, त्यांच्यावरती आरोप होत आहेत. हे ब आम्ही कोकणातल्या नेत्यांबद्दल असा काही काय आमच्या कानावरती गोष्टी येत असतात ज्या अधिकृत नाही, पण अशा काही काही चर्चेमधल्या गोष्टी असतात. आपण कोकणात काय म्हणतात गजाली, तशा गजाली कानावरती येत असतात की काय की ह्या काय काळा जादू काय प्रकार आहे?
हां येतात.
म्हणजे कोकणात असा खूप केला जातो का? कोकणातले नेते ह्यांच्यावर खूप विश्वास ठेवतात का?
मी तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही माझ्या हातात बघा, ना अंगठी ना गंडा ना दोरा ना गळ्यात काय ना काय, मी मुळात ह्या गोष्टी मानतच नाही.
हां हां बरं.
मी ना शनिवार पाळत म्हणजे मानत, ना अमावास्या ना पौर्णिमा ना काही ना काही.
हं.
मी प्रत्येक आज इतक्या निवडणुका लढलो, आयुष्यामध्ये नऊ निवडणुका लढलो, आठ वेळा निवडून आलो दे जनतेच्या कृपेनं, पण मी साधा मुहूर्तसुद्धा बघितलेला नाही.
बरं.
माझा मुहूर्त एकच ठरलेला आहे कमलेशजी, मी जगाच्या पाठीवर कुठेही असलो तर कुठलंही शुभ काम करायचं असेल तर मी चिपळूणमध्ये राहतो, पण माझं मूळ गाव तुरंबवमध्ये आहे.
हं. हं. बरं.
तिकडे जायचं, आंघोळ करायची, ग्रामदैवतेला नमस्कार करायचा, घरच्या कुलस्वामीला नमस्कार करायचा, आई वडिलांच्या पायाला हात लावला की माझा मुहूर्त सुरू झाला.
हं.
जोपर्यंत मी आई वडिलांच्या पायाला हात लावत नाही तोपर्यंत मला मुहूर्त सुरू नाही.
बरं.
आता माझे आई वडील वारलेच, आता वडील आता तीन वर्षापूर्वी वारले, आई त्याच्या अगोदर वारली, आता मोठा भाऊ आणि वहिनी.
हं. ते चला. हं. हं.
पण हे सगळं जे काय आहे ना ह्याचा माझ्यावर मा माझा विश्वासच नाही काय.
पण हे बाकी नेते कोकणात असं हां
पण आमच्या कोकणातले बहुतांशी नेते, हे जे मोठमोठे नेते आहेत ना, त्यांची मी आता नावं घेत नाही, हे सकाळ संध्याकाळ हे असल्या गोष्टी करतातच.
हां असल्या गोष्टी म्हणजे काय?
असल्या गोष्टी म्हणजे काय, हे अंगारे धुपारे, हे काळी जादू, कोण बंगाली जादू करतो, कोण काळी जादू करतो, कोण हे आता हे असं सगळं काय ते विभूती फुंकणं, अंगारे फुंकणं. त्या आमच्या एका एक एका मी मिटिंगला गेलो होतो सिंधुदुर्गामध्ये, आणि मग आमच्याच पक्षामध्ये, तेव्हा मी राष्ट्रवादीमध्ये होतो, पक्षातला राष्ट्रवादीतला एक नेता हे सारखे असे थोड्या थोड्या वेळाने माझ्या अंगावर तांदूळ पडत.
हं.
पहिल्यांदा पडले, म्हटलं कुठून तरी पडला असेल, दुसऱ्यांदा पडला, ते बघतोय हे सारखे तांदूळच पडतायत थोडे थोडे अंतरानं.
हां.
त्याला मी आजूबाजूला म्हटलं हे तांदूळ कुठे पडतायत, हे काय रे भानगड आहे? तो म्हटला तो बघा तो कोपऱ्यात बसलाय, तो तुमच्यावर तांदूळ फेकतोय.
बर.
मला हे तांदूळ कसले <laughs> माझ्यावर कसले फेकतोय? तर म्हणला तुमच्याकडे जो नेता बसलाय ना त्याला भीती वाटते की तुम्ही सिंधुदुर्गाचे नेते व्हाल आणि त्याचं नेतृत्व जाईल, म्हणून ते कोपऱ्यात बसून तो तांदूळ माझ्या अंगावर फेकत होता.
<laughs> फेकायची जादू, हे काळ्या जादूचा प्रकार का?
हा काळा जादूचा प्रकार, काहीतरी ते तांदूळ आणलेले आणि ते लांबून असा एक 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 माझ्या अंगावर फेकत होता. माझा ह्या कसल्याही गोष्टीवर विश्वास नाही. माझा माझ्या कर्मावर, माझ्या नशिबावर आणि माझ्या नियतीवर.
पण मग हे हे कोकणातले नेते करतात असं का?
हो बाबा, करतात.
आम्ही इतकं ऐकतोय ना महाराष्ट्राचं.
माझ्या विरोधात दोन हजार नऊ साली एक उमेदवार उभा राहिला होता कोकणातला मोठा शिवसेनेचा नेता, आता नाव न घेतलं तरी तुम्हाला कळेल.
हां. हां.
आणि मग तो, हा नाही ते होता, तो आहे ते Ramdas Kadam, Ramdas Kadam बामवाले, बा बामवाले, तर ते माझ्या विरोधात उभे राहिले होते.
हां, नाही सांगा ना, नावच सांगा ना. चला आता काय आता Ramdas Kadam. हां, Ramdas Kadam. हां, तुमच्या विरोधात उभं तिथे कोण होतं? हां, काय कुठले बामवाले म्हणजे?
<laughs> ते मध्ये रडत होते म्हणून मी त्यांना बामवाले, झेंडू बामवाले नाव दिलं होतं.
अच्छा. हां हां.
तर ते उभे राहिले होते. ते पाटपानाळ्यामध्ये गुहागरमध्ये ज्या ठिकाणी उतरले होते, राहिले होते गुहागरमध्ये, ते माझ्या नातेवाईकाचं घर.
बरं
मग तिथे मी एक दिवस मला सांगितलं नाही बुवा, ते या ते रामदास भाईन ते असे असे मोठमोठे कोणतरी बाबा जादूगर, काळे जादूगर, माती भुरी ते आणलेत, एवढी लिंबनी, एवढे काळे मिरचेनी, हे ते आयला. म्हणले या. ते म्हणले बारा एक वाजेपर्यंत त्यांच्या पुढ्यातच बसलेला असतोय सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
बरं.
पुढं कुठेतरी फिरून येतात, पुन्हा संध्याकाळी ते ते बसलेले असतात. याला जाऊन बघायला पाहिजे म्हटलं काय भानगड आहे ती. आता ते माझ्या नातेवाईकाचंच घर होतं.
हं. हं.
मी गपचूप गेलो. अरे बापरे, ते एवढं काय ते बाबा बाबा बा ते होम हवन आणि ते बाबा आणि ते एवढे सगळे. अच्छा आयला बोल, हे बाबा जर निवडून देणार असतील तर प्रत्येकजण या बाबांनाच घेऊन बसला असता, घरात कशाला बसायला पाहिजे. निवडून मीच आलो. मतदानाच्या दिवशी सकाळी मी घरातून बाहेर पडतोय तर माझ्या घराच्या बाहेर एवढी पिशवीवर लिंब, त्याला एवढ्या टाचण्या लावलेल्या, त्याला एवढे बिब्ब लावलेले, हे केलेले, ते केलेले, ते सगळं.
अरे बापरे.
अरे म्हटलं हे काय भानगड आहे? आमचा वॉचमन धावत आला, हो ते बाहेर असं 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 आहे. बोलो काय आहे, बघितलं मी गेलो तर एवढी लिंब. म्हटलं आण सरबत पिऊया करून <laughs> बघू म्हटलं काय वाया.
<laughs>
माझी आई मग बडबडली मला, ती म्हटली मग हे काय असले धंदे करून, आई होती माझी तेव्हा, म्हटले असलं काही तू करू नको, चल बा बाहेर हो.
हां. हां.
पहिल्यांदा ते लांब फेक, त्यांनी ती भुताटकी केलेली आहे.
हां.
अगं म्हटलं कसला आई भुताटकी नाही काय नाही काय आहे.
हां.
तसे नेते, दुसरे सिंधुदुर्गाचे नेते पण ते तसेच आहेत, आणि त्यामुळे रायगडचे पण नेते हेच आहेत.
हां. कोण राणे? राणे?
नाही आज सिंधुदुर्गात बरेच नेते आहेत पण हे सगळे तसेच.
बरं. तुमचं मधलं मागे का तुमचा खूप जोरात राडा झाला होता एकदा मागे आले तेव्हा राणे तुमच्याबद्दल फार म्हणजे अगदी टोकाचा वाद झाला होता राणेंमध्ये तुमच्यामध्ये.
हो हो,
पण भरत शेठ गोगावले असे म्हटले परवा की राणे दोन हजार चौदाला परत येणार होते शिवसेनेमध्ये. म्हणजे तेव्हा तुम्ही खरं तेव्हा राष्ट्रवादीत होता, तुमच्या तुमच्या कानावर अशी चर्चा, पण तेव्हा तुमच्या चर्चा अशी आली ती कानावर की राणे जाणार आहेत शिवसेनेत किंवा नंतर पक्षात कधी चर्चा झाली?
मी राष्ट्रवादीत होतो. मी ऐकलं होतं की राणेंनी अनेक वेळेला पुन्हा शिवसेनेकडे येण्याचा प्रस्ताव ठेवला होता असं मी ऐकलं होतं, परंतु ते खरं किती खोटं किती याच्याशी काय माझ्याकडे काही पुरावा नाही.
हम्म. हम्म.
परंतु ही गोष्ट मात्र मी ऐकली होती की राणे हे पुन्हा शिवसेनेकरता येण्याकरता इच्छुक होते आणि उद्धव साहेबांनी त्यांना घ्यावं अशा पद्धतीने त्यांचे काही प्रस्ताव होते. आपल्याला काही माहीत नाही पण होते प्रस्ताव, एवढं मात्र मी नक्की ऐकलं होतं. कारण असं की त्यांचं काँग्रेसमध्ये नंतर जमत नव्हतं, ते काँग्रेसमध्ये गेले, ते काही जमलं नाही त्यांचं.
हम्म. त्यांनी स्वतःचा पक्ष काढला होता.
ते सारखं मला मुख्यमंत्री करायचे होते, मुख्यमंत्री करायचे होते ते म्हणत होते, ते काही झालं नाही. नंतर त्यांनी त्यांचा पक्ष काढला, त्यांच्या पक्षात काय त्यांचा मुलगा पण गेला नाही, तो तो पक्ष बंद झाला एक वर्षाच्या आतमध्ये.
हं. हं.
त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा ते भाजपामध्ये मला घ्या, भाजपामध्ये मला घ्या असं त्यांचं काहीतरी चाललं होतं. ते भाजपचे नेते मलाच म्हणायचे राणे साहेबांना आम्ही घेऊ, पण हे दोन त्यांचे दोन हिरे त्यांचं काय करायचं, त्यांना ते विशिष्ट नाव सांगत होते, देत होते, आता मी सांगत नाही ते, त्यांचं काय करायचं.
हा.
ते म्हटलं आता हे तुमचं तुम्ही ठरवा, तुमच्या पक्षात घ्यायचं नाही घ्यायचं, परंतु तुम्ही त्यांना पक्षात घेऊन तुमचा पक्ष वाढणार नाही एवढं मात्र मी तुम्हाला सांगतो, निर्णय तुमचा तुम्ही करा.
हं. हं. हं.
आणि त्यावेळेला त्यांचं काहीतरी असं चाललं होतं की शिवसेनेमध्ये परत जावं वगैरे असं काही चाललं होतं.
हं.
पण अशा पद्धतीनं माझ्या, कारण मी त्या पक्षात नव्हतो, त्यामुळं भरतशेठ गोगावले म्हणतात त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवावा लागेल.
हं. बरं, मला थोडंसं परत तुमचं ना थोडंसं व्यक्तिगत मला गोष्टीकडे यायचं. म्हणजे मगाशी तो विषय झाला की तुम्हाला चारला तुम्ही ShivSena सोडली. मला तो प्रसंग आठवतो, तेव्हा मी फार तरुण होतो पत्रकार आणि माझे एक वरिष्ठ तेव्हा होते, त्यांनी सांगितलं, व्यक्तिगतही त्यांनी सांगितलं, त्याच्याबद्दल मी बोलत नाही, पण तुम्ही तेव्हा ShivSena सोडताना रडला होतात.
हो.
हे पण परत मग तुम्ही चारला ShivSena अत्यंत भावूक होऊन ShivSena सोडली. पण तेव्हा सोडताना, तेव्हा तर बाळासाहेब होते, तेव्हा का वाटलं होतं ShivSena सोडावीशी?
नाही, आता असा विषय असा आहे की मुळामध्ये आज मी किती आक्रमक आहे.
हं.
आज आता माझं वय वर्ष अडसष्ट, सदुसष्ट पूर्ण झाली. अडसष्टाव्या वर्षामध्ये जो ओरिजिनल शिवसेनेचा तो गुणधर्म आहे तो गुणधर्म माझ्यामध्ये तुम्हाला आज दिसतो की नाही दिसतो? तोच लढवय्यापणा.